65 अनधिकृत इमारतींचा जो विषय आहे त्या संदर्भात आपण ज्या Dombivliतल्या ज्या मान्यवर लोकांच्या मुलाखती घेतोय त्याच्यात आपण आता आलो आहेत Dombivliतले बँकेतले जाणकार आणि प्राध्यापक असलेले उदय कर्वे सर. तर सर, मला एक डायरेक्ट प्रश्न तुम्हाला असा विचारायचा की आता हे जे 65 अनधिकृत इमारतींचं तुम्हाला माहितीच आहे की अनेक लोक उच्च न्यायालयाने ती तोडण्याचे आदेश दिलेले आहेत, परंतु ते नागरिक फसलेले आहेत. आता त्यांनी जेव्हा जी घरं घेतली तेव्हा त्यांनी रेराची नोंदणी आणि त्याच्याबरोबर अनेक असे जवळजवळ 70-80% जे नागरिक आहेत किंवा रहिवासी आहेत त्यांनी बँकांची कर्ज मिळतात म्हणून घरं घेतली आहेत की बँकांकडे त्यांची कागदपत्र दिली आणि त्यांनी मंजूर केली कर्ज, म्हणजे ही इमारती किंवा बांधकामं ओके आहेत असा एक सार्वत्रिक आता सध्या समज झालेला आहे. तर त्याच्या भरोशावरती त्यांनी ही घरं घेतली. तर मला एक तुम्ही या बँकेमध्ये तुम्ही अनेक वर्ष काम करताय त्या म्हणून मला विचारायचं आहे की हे बँकांनी जी कर्ज दिलेली आहेत तर त्याची ही विश्वासार्हता आता तडीला गेली आहे का, किंवा मग त्याच्यामध्ये नेमकी तुम्हाला काय वाटतं की कुणाची नेमकी चूक आहे, बँकांची का त्या रहिवाशांची?
सांगतो. ह्या विषयामध्ये रिझर्व्ह बँकेची जी सर्क्युलर्स आहेत, म्हणजे दरवेळेला ती जी काही सर्क्युलर येतात त्याच्यामध्ये एक विशिष्ट परिच्छेद असतो आणि तो परिच्छेद दिल्ली हायकोर्टाच्या एका निकालावरती अवलंबून आहे. आणि दिल्ली हायकोर्टाने असं म्हटलं होतं की रिझर्व्ह बँकेने काही गाईडलाईन द्याव्यात, स्वतः कोर्टाने काही दिल्या आणि मग त्याच्या आधारावरती रिझर्व्ह बँकेची सर्क्युलर गेले अनेक वर्ष येत आहेत. पण त्या सर्क्युलरचं जर का नीट अवलोकन केलं तर त्याच्यामध्ये असं लक्षात येतं की दोन मुद्दे प्रामुख्याने रिझर्व्ह बँक सांगते. जेव्हा बांधलेली घरं किंवा बांधकाम चालू असलेले गाळे लोक विकत घेत आहेत. हाऊसिंग लोनचे प्रामुख्याने दोन प्रकार आहेत. माझी जमीन आहे त्याच्यावर बंगला बांधतोय, तो विषय वेगळा, आणि एखादी इमारत उभी राहते, कोणीतरी त्याचा विकासक आहे आणि मग त्या बिल्डिंगमध्ये जी फ्लॅट्स आहेत, गाळे आहेत, ते लोक विकत घेत आहेत. आता आपण या दुसऱ्या विषयावरती आहोत. तर त्याच्यामध्ये रिझर्व्ह बँक काय म्हणते जर का नीट तपशिलामध्ये आपण बघितलं तर थोडंसं हसू येईल असं रिझर्व्ह बँक म्हणते. तर आपल्या सगळ्यांच्या सोयी करता आपल्या वाचकांना नीट कळावं म्हणून मी ते वाचूनच दाखवतो रिझर्व्ह बँक काय म्हणते ते. रिझर्व्ह बँक असं म्हणते की borrower has to declare by way of affidavit cum undertaking that the built up property has been constructed as per the sanction plan.
आता जसं एखादं बांधकाम अधिकृत आहे का, एकदम नियमाने आहे का, या विषयात जसं बँक तज्ज्ञ नाही, तसं जो मनुष्य तिथे घर किंवा गाळा घेतोय तो पण तज्ज्ञ नाही, तो एक सामान्य माणूस आहे. आणि त्यालाच सांगायचं की तू एक ॲफिडेव्हिट दे की हे जे काही बांधकाम झालंय किंवा चालू आहे ते मंजूर नकाशाप्रमाणे आहे, हेच मुळात बऱ्यापैकी प्रमाणात हास्यास्पद आहे. सर्वसामान्य माणसाला कसं समजणार आहे की हे जे काही बांधकाम चाललंय ते तिथे जी काही महापालिका आहे, नगरपालिका आहे किंवा टाउन प्लॅनिंग आहे, त्यांनी जो नकाशा मंजूर केलाय त्याप्रमाणे हे आहे, हे त्याला काही कळणार नाही. त्याला हाऊसिंग लोन पाहिजे तर तो बिचारा ते ॲफिडेव्हिट देणार. आता अशी ॲफिडेव्हिट त्या क्षेत्रातल्या पूर्णपणे अनभिज्ञ माणसांकडून घेण्यामध्ये हशील काय, हा एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. पण रिझर्व्ह बँकेच्या सर्क्युलरमध्ये दुसरा एक मुद्दा आहे, तो मात्र जर का नीट अंमलामध्ये आणला तर काही प्रमाणामध्ये ह्याला थोडंसं नियंत्रण लागू शकतं. रिझर्व्ह बँक असं म्हणते की बँकांनी आर्किटेक्ट अपॉइंट करावा. ते वाचून दाखवतो मी. An architect appointed by bank must also certify before disbursement of loan that the built up property is strictly as per sanction plan. आता रिझर्व्ह बँकेला असं अभिप्रेत आहे की त्या बिल्डरचा त्या त्या बांधकामाकरता एक आर्किटेक्ट असेल, तो त्या बिल्डरचा आर्किटेक्ट आहे. ह्याचा अर्थ जर का नीट बघितला तर शब्दप्रयोग असा आहे की an architect appointed by bank, म्हणजे बँकेने एक आर्किटेक्ट अपॉइंट करावा जो स्वतंत्रपणे ते बांधकाम मंजूर नकाशाप्रमाणे आहे की नाही, मंजूर नकाशा म्हणून जे दाखवलं जातं ते खरोखरच सँक्शन प्लॅन आहेत की नाही, हे त्यांनी इंडिपेंडेंटली व्हेरीफाय करायचं आहे आणि त्यांनी बँकेच्या हिताची काळजी घ्यायची आहे. तर आता इथे एक लक्षामध्ये असं घेतलं पाहिजे की बँकेला बँकिंगमधलं समजतं आणि जे कर्ज घेतात त्यांनी असंख्य कायद्यांचं पालन करायचं असतं. तर त्या सगळ्या कायद्यांचं ज्ञान आणि त्यातली एक्सपर्टाईज तो जो ब्रँच मॅनेजर आहे त्याच्याकडे असणं अपेक्षित नाही. आणि म्हणून मग हे जे ब्रँच मॅनेजर आहेत हे प्रामुख्याने 4-5 प्रोफेशनल्सवरती अवलंबून असतात.
त्यातला एक आमचा प्रोफेशन चार्टर्ड अकाउंटंट, दुसरा व्हॅल्युअर जो व्हॅल्यू प्रमाणित करतो, तिसरा आर्किटेक्ट. तर आता आर्किटेक्टनी एक सर्टिफिकेट दिलंय, आर्किटेक्टनी एक अप्रूव्ड प्लॅन दिलाय आणि सकृत दर्शनी तरी त्याच्यामध्ये शंका यावी असं काही दिसत नाहीये. असं असताना समजा बँकेने कर्ज मंजूर केलंय तर त्याच्यामध्ये मला नम्रपणे असं वाटतं की बँकेला दोषी धरता येणार नाही किंवा कमीत कमी त्या घोटाळ्यामध्ये सहभागी आहे असं धरता येणार. किंबहुना जसा तो फ्लॅट परचेसर फसवला गेलाय तसं एका अर्थाने ह्या विषयामध्ये बँक पण फसवली गेली आहे. कारण बँकेकडे जे काही डॉक्युमेंट दिले त्या फ्लॅट परचेसरने, त्याला कोणी दिले? बिल्डरने दिले. तर तेच समजा बोगस आहेत आणि बँकेने आर्किटेक्टचं सर्टिफिकेट घेतलं आणि ज्याला आपण प्राथमिक पडताळणी म्हणतो ती केली आणि त्याच्यामध्ये काही शंकास्पद नाही आहे, ज्याला आपण असं म्हणतो ना की there is some primary indication raising some doubt, असं काही नाही आहे. तर मग त्याच्यामध्ये बँकेचा ग्रॉस निग्लिजन्स झालाय किंवा पार्टिसिपेटरी निग्लिजन्स आहे असं म्हणणं अवघड आहे. त्याच्यामुळे रिझर्व्ह बँकेने ही जी काही दुसरी अट सांगितली आहे त्याचं तंतोतंत पालन बँकेने केलं की प्रत्येक हाऊसिंग लोनच्या डिस्बर्समेंटच्या पूर्वी स्वतः नेमलेल्या आर्किटेक्टकडून ही सगळी पडताळणी करून घेतली आणि त्याने नीट काम केलं, चोखपणाने केलं, तर भविष्यकाळात तरी असे प्रश्न येणार नाहीत.
हे जे सर तुम्ही आर्किटेक्ट बद्दल आता बोललात, हा रिझर्व्ह बँकेचा जो आहे तो आधीपासूनच आहे ना, म्हणजे ह्या डिस्पेस. मग आता आत्ताच्या ह्या सगळ्या बँक, आता ह्याच्यामध्ये नुसती एखादी कॉपरेटिव्ह बँक आहे किंवा अशी नाही, तर स्टेट बँकेसारख्या ज्या बँका म्हणजे मोठ्या मोठ्या बँका आहेत ज्या सामान्य माणसाला इतक्या रडवतात साधं अकाउंट ओपन करण्यासाठी, त्या लोकांनी सहज हसत हसत खेळत या सगळ्या लोकांना कर्ज दिलेले आहेत. मग त्याचं पालन झालेलं नाहीये एक तर त्यांच्या आर्किटेक्टकडनं, आणि त्यांनी व्हेरीफाय पण केलेले नाहीत की डॉक्युमेंट्स खरंच खोटी आहेत का आहेत, किंवा ही जर कर्ज थांबली असती किंवा त्यातल्या कोणीतरी सांगितलं असतं बाबा हे सगळं खोटं आहे, तर मग कदाचित हे सगळं प्रकरण कमी झालं असतं.
त्यातला परत तोच मुद्दा आहे की बऱ्याच वेळा किंवा कधी कधी काय होतं की त्या बिल्डिंगचा प्लॅन ज्यांनी बनवलाय तो जो आर्किटेक्ट आहे ना, त्या आर्किटेक्टकडून जे काही प्रमाणपत्र मिळतात, मंजूर नकाशे मिळतात, त्याच्यावरच हाऊसिंग लोन देणारी बँक अवलंबून राहते. बँक किंवा वित्त संस्था, हाऊसिंग फायनान्स कंपनी जी कुठली असेल ती. रिझर्व्ह बँकेने म्हटल्याप्रमाणे त्यांनी स्वतःचा वेगळा आर्किटेक्ट नेमला आणि त्याच्याकडून इंडिपेंडेंटली हे सगळं व्हेरीफाय करून घेतलं.
तर कदाचित काही गोष्टी ते कर्ज वितरित करण्यापूर्वी उजेडामध्ये येतील. आता याच्यामध्ये एक प्रश्न येतो की स्वतंत्रपणे आर्किटेक्ट नेमणं, तर त्याचा काही खर्च आहे, त्याचं काही शुल्क आहे, ते त्या बॉरोवरकडनं वसूल करावं लागतं, त्याला त्याची तयारी पाहिजे. परंतु केवळ बिल्डर म्हणतोय की हा माझा आर्किटेक्ट आहे, त्यांनी हे सर्टिफिकेट दिलंय, त्यांनी ही सँक्शन प्लॅनची कॉपी दिली आहे, तर त्याच्यावर अवलंबून न राहता समजा बँकेने स्वतःचं असं एक आर्किटेक्टचं पॅनल तयार केलं शहरांप्रमाणे, गावांप्रमाणे, आणि त्यांच्याकडून इंडिपेंडंट व्हेरिफिकेशन करून घेतलं, तर मला असं वाटतं की ह्या समस्या कमी होतील. आणि आता तर रेराच्या वेबसाईटला जाऊन सुद्धा तिथे पण हाच विषय आहे की बँकेच्या अधिकाऱ्यांनी इंडिपेंडंटली रेराच्या वेबसाईटवर लॉग इन करून ते व्हेरीफाय करावं. काहीतरी प्रिंटआउट आणून दिलंय तर मग त्याला परत त्याच मर्यादा आहेत ज्या कुठल्याही कागदपत्रांना आहेत. त्याच्यामुळे रेराच्या वेबसाईटवर जाऊन स्वतः व्हेरीफाय करणं असं जर का केलं आणि मग त्याचे स्क्रीनशॉट काढून ठेवले, फोटो काढले, तर जो बँकेचा अधिकारी कर्मचारी आहे तो पण त्याच्या जबाबदारी त्यांनी नीट निभावली हे सिद्ध करू शकेल.
सर, आता ह्यांच्या पुढे जो प्रश्न आहे, समजा महापालिकेने किंवा शासनाने कुठलाच मार्ग त्यांना जमला नाही तर या बिल्डिंगी जर डिमॉलिश झाल्या तर त्यांचं एक ओरड आहे की ईएमआय तर आम्हाला भरावाच लागणार आहे. तर ह्याच्यामध्ये काही बँकांकडनं काही असतं का, काही बँक काही यांना सुविधा देऊ शकते का, कायद्याच्यात काही आहे?
मूळ मुद्दा आहे तो अगदी वेगळाच आहे, जो बऱ्याच वेळा समजून घेतला जात नाही की बँक जेव्हा एखाद्या फ्लॅटला किंवा दुकानाच्या गाळ्याला कर्ज देते तेव्हा त्या कर्जाची वसुली तो फ्लॅट किंवा दुकानाचा गाळा विकून करायची असं मुळात अपेक्षितच नाहीये. तर एखादा नोकरदार माणूस आहे, त्याच्या पगारातून बँकेला वजावट मिळते मंथली इन्स्टॉलमेंटची, किंवा एखादा बिझनेसमन आहे, बँक त्याचे कागदपत्र बघते आणि तो दर महिन्याला बँकेचे हप्ते भरतो. त्याच्यामुळे बँकेला त्या लोनचं सर्व्हिसिंग होणं, त्या कर्जाची नियमित परतफेड होणं हे त्या बांधकामाच्या नियमित असण्यावर अनियमित असण्यावरती अवलंबूनच नाहीये. जो बॉरोवर आहे त्याचे जे इन्कम सोर्स आहेत त्याच्यातून तो ते कर्ज फेडत असतो आणि बँक ते बघते की बाबा त्याचा जो काही पगार आहे, उद्योग व्यवसाय आहे, त्याचं उत्पन्न एवढं पुरेसं आहे की नाही की ज्यातून तो या हाऊसिंग लोनचे किंवा दुकानाच्या गाळ्याकरता लोन घेतलं असेल तर त्याचे हप्ते फेडेल. आणि अनेक वेळा कर्जदाराच्या शिवाय एक किंवा दोन गॅरंटर पण घेतले जातात.
त्याच्यामुळे बँकेच्या कर्जाची परतफेड ते बांधकाम अधिकृत आहे का अनधिकृत आहे याच्यावरती अवलंबून राहत नाही, अगदी 100% कायद्याने बोलायचं तर. आता अशा ज्या घटना होतील किंवा काही प्रमाणात झाल्या पण आहेत की बँकेने हाऊसिंग लोन दिलंय किंवा दुकानाच्या गाळ्याला लोन दिलंय आणि त्या बिल्डिंगवर कारवाई झाली आणि ती बिल्डिंग पाडली, तर बँकेला अडचण काय आत्ता की जर का त्यांनी कर्ज फेडायचं थांबवलं तर बँकेकडे जो शेवटचा मार्ग होता की तो फ्लॅट किंवा दुकानाचा गाळा विकायचा, तो आता नाहीच आहे. आणि तेवढ्या प्रमाणामध्ये म्हणजे काय त्याला म्हणतात, that loan has become unsecured loan. काही ठिकाणी सॅलरी डिडक्शन असतं आणि ते डिडक्शन फ्रॉम सॅलरी चालू राहतं. आता इथून पुढे अशा प्रकरणामध्ये काही सहानुभूतीपूर्वक विचार करून जे काही ठरलंय, लोन ॲग्रीमेंट आहे, त्याच्यापेक्षा वेगळ्या काही सवलती त्या ग्राहकांना देणं, ह्याचा विचार आता म्हणजे हा एक नवीन अध्याय, पूर्णपणे एक नवीन विषय आता खरं म्हणजे सुरू होणार आहे. तर कसं कसं ते इव्हॉल्व्ह होत आहे ते बघायला लागेल.
हायकोर्टाचे वकील ॲडव्होकेट संदीप नाईक यांच्याशी. तर सर, जनवाणीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आता जो हायकोर्टाचा एक निकाल आलेला आहे की या 65 अनधिकृत इमारती पाडून टाका, तर आता त्यांच्यासमोर न्याय म्हणजे सगळ्यांनीच सांगितलं की न्यायालयीन लढाई लढल्याशिवाय पर्याय नाही. तर नेमकं तुमचं काय मत आहे की त्यांनी काय करायला हवं?
आता पहिला प्रश्न असं तुम्ही विचारलात की काय करायला हवं, तर ह्याच्यापूर्वीसुद्धा कौस्तुभ गोखले यांनी 80,000चा प्रश्न निर्माण केला होता. हे तर तुमची 65च आहेत, ते 80,000 dombivli मधली घरं किंवा ज्या बिल्डिंगी आहेत त्या अनधिकृत आहे असं त्यावेळचे हायकोर्टाचे माननीय जज साहेब लोढा यांच्या काळात त्यांनी ऑर्डर केली होती की ती तोडायलाच पाहिजे. आणि नंतर मग काय पुढे काय वरून काय प्रकार घडले याची काही कल्पना नाही. पण असं जर असेल तर हे 65 म्हणजे त्याच्या मानाने फारच किरकोळ आहेत त्या 80,000च्या मानाने. परंतु आता पण असं असतं ना की नॉर्मली हायकोर्टाने जर एकदा ऑर्डर दिल्यानंतर ते पाडावेच लागते. आता मग त्याच्यानंतर ह्याला पर्याय म्हणजे फक्त आता सुप्रीम कोर्टात घेऊन जाऊन स्थगिती घेणं हा एकच पदा पर्याय त्यांच्यासमोर उरलेला आहे. आणि जर तो नाही घेतला किंवा काय वेळ तर ही बिल्डिंग तुटण्याशिवाय दुर्दैवी घटना त्याच्यासारखी दुर्दैवी घटना नसेल.
परंतु आता फडणवीस जे आहेत मुख्यमंत्री, त्यांनी सुद्धा असं सांगितलेलं आहे की आम्ही पण कोर्टात जाणार आहोत. ते सरकारने कोर्टात जाणं का नागरिकांनी कोर्टात जाणं चांगलं असेल?
बघा, तुम्ही मुख्यमंत्री आहात ते सगळ्या लोकांच्या वतीने मुख्यमंत्री आहात, तर शासनाने गेलं काय आणि माणसांनी त्या जे अफेक्टेड आहेत त्यांनी गेलं काय, सारखंच आहे. कोणी उलट जे सरकार आहे ते लोकांच्या म्हणजे भल्यासाठी असतं. तर आता जर मुख्यमंत्र्यांनी जर ह्या आपल्याला थोडासा हे दिलासा दिला तर त्यांनी जरूर जावं, कारण आमच्यासारखे सामान्य जे लोक आहेत त्यांना एवढ्या मोठी लढाई लढणं तितकंसं सोपं जाणार नाही आहे.
तर त्यामुळे सरकारने जर त्याला पाठपुरावा केला आणि सोबत सोबत दिली तर उलट चांगलं होईल.
हायकोर्टाने ह्या निकाल देताना सामान्य नागरिकांना असं म्हटलेलं आहे की स्वस्त घरं घेतलीत म्हणून तुम्ही याचे म्हणजे एक अप्रत्यक्षरित्या त्यांनी ठपका ठेवला आहे की तुम्ही स्वस्त घरांच्या लोभापायी याच्यामध्ये अडकलेला आहात आणि बाकी त्यांनी काही ऐकूनच घेतलं नाही, असं त्या रहिवाशांचं म्हणणं आहे की हायकोर्टाने बाकी आमचं काही ऐकलंच नाही. कारण की आता जसं तुम्ही बोललात की सगळीकडे हे पसरलेलं आहे की Dombivliतले 80-90% बांधकामही अनधिकृतच आहेत. तर मग हे नागरिकांचं असं म्हणणं होतं की यातले खरे गुन्हेगार पकडले गेले पाहिजेत. तर मग न्यायालयाने असा विचार करणं परत करायला पाहिजे असं वाटतं का?
न्यायालयाने खरं म्हणजे आता त्यांनी त्यांच्यापुढे असलेल्या कागदपत्रांच्या आधारे त्यांनी ती निर्णय देऊन मोकळे झालेले आहेत. आता ते त्यांच्या दृष्टीने ते न्यायालयीन प्रक्रियेचा भाग आहे किंवा जर अनधिकृत असेल तोडूनच टाका. आता हा जे त्यांनी वेगळं आपलं मत नोंदवलं आहे, मी तरी बघितलं नाही, म्हणजे आपण म्हणतात म्हणून त्याच्यावर बोलतोय की बाबा हे स्वस्त घरं मिळतात म्हणून हे केलं तर कोणीही माणूस म्हणजे आता मध्यमवर्गीय त्याच्यापेक्षा लोअर मिडल क्लास जी लोकं आहेत त्यांचं तर म्हणजे त्यांना तर त्यांच्या दृष्टिकोनातून ते त्यांनी बघितलेलं असणार ना की बाबा मला इथं dombivli शहरामध्ये मला घेणं शक्य नाही, इथे जवळपास जरी घेतलं ते 50-60 लाखाच्या वरती फ्लॅटची किमती आहे. तर एखाद्या सामान्य माणसाला ते घेणं शक्य नसतं, म्हणून ते दूर जातात आणि दूरवरनं आपल्या घराचा आसरा जो आहे तो तिथे बघत असतात. आता स्वस्त घरातला हा वैयक्तिक म्हणजे हा कोर्टाचा वैयक्तिक त्यांनी आपण मत नोंदवलं आहे, त्याला मी काय म्हणजे त्याच्यावर माझं भाष्य होऊ शकत नाही किंवा करू शकत नाही मी. परंतु असंच आहे ना की बाबा जो माणूस स्वस्त म्हणतो तो घेतो, त्याची तेवढी ऐपत नसते म्हणून तो स्वस्त घराकडे तो जातो. असं नसतं ना की बाबा माझ्याकडे पैसा आहे पण मी मुळात असं स्वस्त घर आहे, कारण ती जी राहण्याची जी ठिकाणं आहे ती खूप Dombivliपासून लांब आहेत. तर ती कोण घेतं की ज्यांना बाबा नाही बाबा मला एवढंच माझी ऐपतच एवढी आहे, मग त्याच्या पलीकडे मी जाऊ शकत नाही. त्यामुळे अशा प्रकारचे जे गुन्हेगार आहेत जे लोकांना लोभवतात किंवा अशा प्रकारे कुठं काय म्हणतात चौकशी वगैरे करतात, ती त्यांना पण ते ह्या गोष्टीचं माहिती नसते. किंवा आपल्याला रेरा हा असं कोणी पण सांगतं ना, रेरा आहे, रजिस्ट्रेशन झालेलं आहे, अमकं तमकं सगळं सांगतात, मग लोकं शांतपणे ते विकत घेतात आणि नंतर 4-5 वर्षांनी कळतंय की बाबा हे सगळं अनधिकृत फसवणूक झालेली आहे. तर ती फसवणूक थांबवायची असेल तर पहिल्यापासूनच म्हणजे रजिस्ट्रेशन जेव्हा करायला जातात तिथे तिथपासूनच सुरुवात झाली पाहिजे की आपण ज्याचं रजिस्ट्रेशन करतो, जो रजिस्ट्रार आहे, जो रजिस्ट्रेशन करतो त्यांनी पाहिलं पाहिजे की बाबा हे जे रजिस्ट्रेशन कुठल्या भागातलं होतं आहे आणि त्या भागातलं जर होत असेल तर तिथले जे प्रभाग अधिकारी किंवा जे आहेत त्यांच्याकडनं माहिती मागवली पाहिजे किंवा हे अशा एवढ्या मोठ्या इमारती आहेत किंवा जे रिझर्व्ह जागा आहेत त्या जागांवर हे बांधकाम होतं आहे, तर हे कोणी परमिशन दिले त्यांना आणि कसं काय परमिशन. आणि असं तर नाही ना, ही छोटीशी गोष्ट नाही आहे किंवा आज माझ्या लक्षात नाही आलं, बिल्डिंगच्या बिल्डिंगी 65 बिल्डिंगी उभ्या राहिलेल्या आहेत, मग तेव्हा चाललेलं जवळजवळ 1-2 वर्ष तरी कमीत कमी बांधकाम चालू असेल. मग ते बांधकाम चालू असताना ह्या कोणत्याही अधिकाऱ्यांनी जाऊन तिथे चौकशी कशी नाही झाली की बाबा हे बांधकाम होतंय पण हे योग्य आहे का, कोण आहे याच्यामध्ये अधिकारी, कोण आहेत, म्युनिसिपालिटीचे कमिशनर आहेत किंवा अजून कोणी प्रभाग अधिकारी आहेत, ह्या लोकांची तर हे विचारायला तर हवं होतं ना की बाबा असं तर नाही ना, 3-3 वर्ष एका 2 दिवसात बांधलेलं बांधकाम नाही आहे ते, अनेक वर्ष त्याच्यात गेलेली आहेत.
Dombivliच्या ज्या 65 अनधिकृत इमारतींबद्दल आपण जो Dombivliतल्या सामान्य नागरिकांपासून ते अगदी तज्ज्ञ लोकांपर्यंतच्या ज्या मुलाखती घेतल्या त्याच्यामध्ये एकच बाब निदर्शनात आली, ती म्हणजे या सर्व नागरिकांची कोणी ना कोणीतरी फसवणूक केलेली आहे. मग ती बिल्डर आहे, रेरा आहे आणि सर्वात मोठा जबाबदार जर कोणी असेल तर ती kalyan dombivli महानगरपालिका, त्यातले वॉर्ड ऑफिसर, ते अगदी कर गोळा करणाऱ्या अधिकाऱ्यांपर्यंतची जबाबदारी ठरते. परंतु या सगळ्यांनी आपले हात झटकलेले आहेत. शासन सुद्धा यांना बचावण्याचा प्रयत्न करत आहे आणि कोर्टाने सुद्धा यांच्यावरती काही कारवाई करण्याबाबतचं कुठलंही धोरण स्वीकारलेलं नाही. त्यामुळे आता ह्या अनधिकृत बांधकामांमध्ये जे राहणारे नागरिक आहेत यांना फक्त आणि फक्त शासनच वाचवू शकतं, तशी मुख्यमंत्र्यांनी हमी घेतलेली आहे. परंतु त्याच्यासाठी त्यांना सर्वोच्च न्यायालयाचे दरवाजे ठोठावे लागतील आणि तात्पुरती स्थगिती घेऊन त्यानंतर यातल्या जे जबाबदार लोक आहेत त्यांना शासित करण्यासाठी आणि निरपराधांना त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी सरकारला पुढाकार घ्यावा लागेल, हेच याच्यातनं दिसत आहे. जनवाणीसाठी गणेश ठाकूर, कॅमेरामन आनंद परबसह.